नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा का रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे समीर आणि आई दोघं मिळून इथे पोलीस स्टेशनला जायला निघालेत आणि आता बघूया पुढे काय काय होतंय ते. प्रेक्षकांनो, आई बहुतेक त्या चोराला सोडवायला तरी आल्या आहेत, नाहीतर आणि काहीतरी बोलायला तरी आले असतील त्या चोराशी. तुम्हाला काय वाटतं? तर आता बघूया, ते साहेब आलेत, त्यांच्याशी ते बोलतायत, तुमचं काय असं ते विचारतायत आणि मग बसा म्हणून सांगतायत. आणि मग त्याच्यानंतर आई आणि समीर दोघं जण त्या पोलीस इन्स्पेक्टरशी बोलतायत. आता बोला, नमस्कार साहेब, मग मी समीर किल्लेदार असं तो म्हणतो, ही माझी आई शुभा किल्लेदार, नमस्कार. तर काय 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 तक्रार आहे तुमची? तर म्हणतात आमची तक्रार काही नाही आहे, आधारवड कॉलनी आहे ना, तिथे आम्ही राहतो. तर तिथे काल तुम्ही एकाला म्हणजे पकडलं होतं, चोरी झाली होती एक असं तुम्हाला सांगितलं होतं, तर तुमचे पोलीस आले होते तुमचे, तर एका मुलाला आम्ही उचलले तिथनं असं ते म्हणतात. मग ते मुलगा अजून आहे का सोडलं आहे तुम्ही अजून त्याला असं आई विचारतात. मग म्हणतात असं कसं सोडू, त्याला चांगला हाणला आहे आमच्या कॉन्स्टेबलने, मग तो परत चोरीच्या वाटेवर जाणार नाही कधी असं पोलीस सांगतात. मग ते म्हणतात अहो तो आमच्या घरात आला होता पण त्याने चोरी केली नव्हती. मग ते अहो असं कसं म्हणताय, आमचे पोलीस म्हणजे आमचे कॉन्स्टेबल तिथे वेळेवर पोचले त्यामुळे चोरी करायची संधी नाही मिळाली. मग त्याच्यानंतर ते म्हणतात त्यानंतर तो आला पण त्याच्यानंतर असं समीर सांगत असतो. तोपर्यंत आई म्हणतात समीरला, अरे एक मिनिट विचार त्यांना, तक्रार मागे घेतली तर असं विचार बघू. मग समीर म्हणतो ॲक्च्युली आम्हाला असं विचारायचं होतं, आम्हीच तक्रार केली ना, मग आम्हीच जर तक्रार मागे घेतली तर तुम्ही त्या मुलाला सोडाल का? मग ते म्हणतात असं कसं म्हणतात, कायदा बिदा काही आहे की नाही? मग ते म्हणतात अहो तसं काही नाही, अहो मुलगा लहान आहे हो, त्याच्या आयुष्याचा प्रश्न आहे, म्हणजे तुम्ही तो काही निरडावलेला चोर नाही आहे, तो गरीब आहे. मग ते म्हणतात अहो तुम्ही असल्या मुलावर काय भरोसा ठेवताय तुम्ही मावशी, पक्के मुरलेले असतात ते. मग ते म्हणतात अहो तसं नाही आहे तो, म्हणजे बघा ना मी एक आई आहे की नाही, आईला बरोबर कळतं आपलं मूल खोटं बोलतोय का खरं बोलतंय ते, मला माहिती आहे, मी खरंच सांगते ना तुम्हाला, असं नाही आहे तो गरीब आहे तो, आपण त्याला एक संधी देऊन बघूया ना. आता समजा पुढे जाऊन त्याने काही केलं तर तो आणि त्याचं नशीब. मग ते म्हणतात जबाबदारी कोण घेणार त्याची? मग समीर आणि आई विचार करून म्हणतात आम्ही घेऊ त्याची जबाबदारी असं म्हणतात, आम्ही तक्रार पण मागे घेतो आणि त्याची जबाबदारी पण घेतो असं समीर त्यांना सांगतो. मग ते हसतात साहेब आणि बरं ठीक आहे असं म्हणतात. आता बघू साहेब काय सोडतील का. मग ते म्हणतात कॉन्स्टेबलला त्या मुलाला उचललं होतं ना त्याला घेऊन ये इकडे. तर आता इकडे ऑफिसमध्ये वेगळंच काहीतरी चालू आहे, कारण सीमा गेली आहे नारडा बिल्डरला भेटायला आणि त्यांचा PA जो काही घमंड आहे तो सांगतो की तुमचे आमचे नारडा सर आता तुमच्याशी बोलणार नाही आहेत.
आम्ही असं कसं म्हणजे तुमच्या सासऱ्यांनी आमच्या माणसांना सरळ सरळ घराबाहेर काढून टाकलं आणि आता आम्ही नारडा सरांसमोर कसं काय जाऊ? मग ते म्हणतात अहो कळतंय मला, थोडंसं गैरसमज झाला आहे, पण तसं प्लीज तुम्ही नारडा सरांना आमची भेट घालून द्या ना माझी, असं ते सीमा सांगत असते. मग ते घमंडे म्हणत असतात की नाही आम्ही काही करू शकत नाही. मग ते म्हणते तुम्ही फक्त एक मीटिंग करून अरेंज करून द्या. मग होय बघा तुम्ही, मग ते स्वतः म्हणतात घमंडे घमंडे साहेब तुम्ही हे प्रपोजल तुम्हीच आणलं होतं ना, पण प्लीज आता तुम्ही माघार घेऊ नका ना. मग तो सांगत असतो की मला नाही वाटत की नारडा साहेब तुमची भेट घेतील, कारण जेवढा मोठा त्यांचा बिझनेस तेवढाहून त्याहून त्यांचा मोठा इगो आहे आणि तुम्ही त्यांच्या इगोलाच म्हणजे हर्ट केलं आहे, कारण तुम्ही त्यांच्या माणसाला हकललं आहे. तर ते मग सीमा म्हणत असते हो बघा प्लीज तुम्ही प्लीज एकदा बघा ना माझ्यासाठी, असं म्हणते म्हणते. आणि मग ते म्हणतात की तुम्ही जर एवढीच रिक्वेस्ट करतायत तर मी बघते. तर सीमा लगेच thank you म्हणते. तर घमंडे म्हणतात की मी गॅरंटी देत नाही आहे, पण मी बोलून बघतो, प्रयत्न करतो, असं म्हणून आता घमंडेनं सीमाला सांगितलं. ह्या सीमाच्या डोक्यात काय आहे ना अजून कळत नाही आहे. तर पोलीस स्टेशनमध्ये आता बघूया त्या मुलाला बाहेर आणलेलं आहे बाबूला त्या. तर आता पोलीस काय सांगतात, म्हणजे इन्स्पेक्टर साहेब काय सांगतात बघूया. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात या मावशीमुळे सोडतोय तुला. मग ते नमस्कार करतात, मग ते म्हणतात माई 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 तुमचे खूप आभार झाले तुमचे, असं म्हणून ते सांगते. आणि मग पोलीस विचारतात मावशी तुमचा डिसिजन फायनल आहे ना, परत म्हणू नका चोराला सोडलं म्हणून, असं ते म्हणतात. अहो नाही आम्ही असं काही नाही म्हणणार, पोराला एक संधी तर द्यायला हवी की नाही. मग ते आता सही करायला सांगतात आणि सही करायला गेल्यावर आता शुभाचा जे नेहमीचा प्रॉब्लेम आहे आईचा की सही करू शकत नाही, तिची होणारी थरथर इकडे समीर बघतोय पण तो काही विचारत नाही आहे. तोपर्यंत शुभाला आठवतं की मग ती म्हणते की समीरलाच सही करायला सांगते. मग समीरला सही, समीर तू सही कर असं त्या आईनं समीरला सांगितले. तर समीर विचारतो मी केलं तर चालेल का, तर ते म्हणतात की हो करा, कोणीही करा. मग समीरनं आता त्या कागदपत्रांवर सही केली आहे जे काही प्रोसिजर होते त्याच्यावर. आणि मग दोघे पोलिसांना म्हणजे thank you म्हणून इथे त्या मुलाला घेऊन बाहेर पडतायत, त्या बाबूला घेऊन. आता बाबूनं पण हात जोडलेत बरं का पोलिसांना की त्याने त्यांना सोडलंय पोलिसांनी म्हणून. बघूया आता काय काय होतंय ते. नारडा बिरडाला सीमा म्हणते अहो प्लीज विश्वास ठेवा माझ्यावर. मग ते म्हणतात विश्वास तुमच्यावर? मग ते म्हणते अहो मी खरंच सांगते तुम्हाला, माझे सासू सासरे गावी गेले होते, तिथे त्यांची दगदग झाली, त्यामुळे जरा ते वैतागले होते असं सांगताय. आणि मग घरात तुमच्या लोकांना बघून ना काहीतरी गैरसमज झाला असेल त्यांचा, मग तो तुम्ही दूर का नाही केलात असं ती नारडा विचारतो सीमाला. सीमा आता काहीच बोलत नाही. मग म्हणते अहो मी काहीच म्हणजे अहो ते सासरे आहेत माझे, आल्या आल्या त्यांनी बडबड सुरू केली, मग मी काय बोलणार, तरी मी त्यांना सांगितलं की या लोकांचं काम पूर्ण होत आलंय, ते पूर्ण करून जातील.
या नारडाच्या माणसांचा इन्सल्ट केलाय त्यांनी, असं तो एकदम म्हणतो बरं का दाबात. मग मी तरी काय करू सर, घराचे मालक तेच आहेत ना, त्यामुळे त्यांच्या कलेनं आपल्याला घ्यायला लागेल ना, असं ती एकदम सांगते सीमा नारडाला. मी काय म्हणते, तुमच्या माणसांनी मोजणी म्हणजे जवळजवळ पूर्ण केलीच आहे ना, मग पुढे जाऊया की आपण, असं ती म्हणते. आता नारडा म्हणतोय, पण मूड केला ना तुमच्या त्या सासऱ्यांनी, कुचक्या सासऱ्यांनी आमचा. हे असं आयत्या वेळेला असं काहीतरी मध्ये मध्ये सरप्राईज मिळाले ना की कामाचा आमचा मूड जातो आमचा, म्हणजे सगळा टेम्पो निघून जातो. पण तुम्हाला काय वाटतं मिसेस किल्लेदार, तुमच्या एवढ्याशा प्लॉटने मला काय मिळणार आहे? माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला मिळणार आहे, तुमचा फायदा जास्त आहे, असं आता नारडा सांगतो. आणि मग सीमाला तो म्हणतो, तुम्हीच जर कॉपरेट केलं नाही तर मग काय? मग ती म्हणते म्हणजे सांगतो, असं म्हणून आता नारडा काय काय सांगतोय बघा. म्हणजे त्या प्लॉटवर ना मी एक 25 फ्लोअरचा एक मी टॉवर उभा करणार आहे, तिथे तुम्हाला त्यातला एक फ्लोअर आहे अख्खा जो तो तुमचा असणार आहे, अख्खा फ्लोअर तुमचा असणार आहे बरं का. त्या टॉवरमध्ये म्हणजे स्विमिंग पूल असेल, जॉगिंग पार्क असेल, जिम असेल, टेरेस असेल आणि 2 गाड्यांची पार्किंगची सोय अशी मी तिथे करणार आहे. आणि या सगळ्याशिवाय ना 5 कोटी रुपये तुमचे, असं आता सीमाला सांगितलंय बरं का. 5 कोटी रुपये आणि एक अख्खा फ्लोअर. सीमाचे डोळे पांढरे झालेत बरं का. आणि तो पुढे नारडा असं म्हणतो की तुम्ही ठरवलं तर हे तुम्हाला मिळेल. मग ते म्हणतात म्हणजे म्हणजे तुम्ही स्मार्ट वुमन आहात, डिसिजन तुमचा आहे. जुन्या घराच्या अंगणात उभं राहून आजूबाजूच्या नवीन बिल्डिंग्सकडे बघत राहायचं, म्हणजे उदास होऊन बघत राहायचं, की टॉप फ्लोअरवर स्वतःच्या टेरेसमध्ये म्हणजे प्रायव्हेट टेरेसमध्ये बसून लाईफ एन्जॉय करायची, हा डिसिजन तुमचा आहे असं ते सांगतात. हे तुम्ही ठरवायचं. आता आज नारडा बिल्डरनं बरंच मोठं आमिष दिलंय बरं का. वर असंही म्हणतो तो, जमणार असेल तर ठीक आहे, तुम्हाला मला दुसरे प्लॉट मिळतील, पण तुम्हाला नवीन नारडा मिळणं is next to impossible आहे असं आता नारडानं सांगितलंय. तर इकडे बाबांचं काय चाललंय बघूया. बाबा गार्डनिंग करतायत, स्वीटीला सांगतायत की तिथलं जरा तू तो स्प्रे घेऊन ये तुळशीजवळचा, आणि स्वीटी तो स्प्रे घेऊन येते. म्हणते अरे तुला कळते बरं का मराठी हळूहळू, गुड गुड. मग ती म्हणते तो स्प्रे ठेवते. मग ते म्हणते अंकल इसमें अजीब से स्मेल आ रही है. मग ते म्हणतात हां इसमें पेस्टिसाइड है ना, वो पेस्टिसाइड वो क्या होता है ना, वो ऐसा पानावर मारता है, मग ती कीड आहे ना त्या पानावरची ती मरून जाते. मग ते म्हणतात अच्छा, असं स्वीटीनं सांगितले. आता बाबा इथे काम करतायत. मग मी तू बाहेर आली आहे कॉफी घेऊन, म्हणते बाबा आज पण गार्डनिंग? मग ते म्हणतात येस, आईची ऑर्डर आहे गार्डनकडे बघा, लक्ष द्या, झाडांकडे बघा म्हणून. मग लगेच मितूचा आता मोर्चा स्वीटूकडे वळाला आहे आणि ती म्हणते स्वीटू अजून तू इथेच, इंटरव्ह्यू कैसे था? आता स्वीटीची ततपप व्हायला सुरुवात झाली आहे. ती म्हणते इंटरव्ह्यू वो ना वो पोस्टपोन हो गया असं तिथे सांगते बरं का, अभी नाही हुआ असं स्वीटीने सांगितलंय. आता मितूच्या डोक्यात काय काय ते बघा. आणि आता मितू म्हणते अच्छा पर पक्का है ना ये, या शेंडी लगा रही है तुम्हारी कंपनी? मग ती म्हणते शेंडी मतलब?
मतलब तुम पक्का इंटरव्ह्यू के लिए आई हो ना, असं आता मितूनं विचारलं बरं का स्वीटीला. मग ती म्हणते की जी वो. मग बाबा म्हणतात, मितू काय गं, ते इंटरव्ह्यूसाठीच तर आली आहे ना दिल्लीहून. मग ती म्हणते, बाबा तुम्हाला खात्री आहे ना की ती नक्की इंटरव्ह्यूसाठीच आली? मग म्हणतात, म्हणजे काय, मग ते आपल्या मक्याबरोबर नाही का आली? मग ती म्हणते, घरातून पळून बिळून आली तर आली असली तर मक्याला काय कळणार आहे? मग ती बाबा म्हणतात, मितू हळू. मग तरी पण ती म्हणते, बाबा अशा मुली असतात आपल्या, म्हणजे आपल्याला ना बोलण्यात गुंतवतात आणि मग ते स्वतःचा मतलब काढून घेतात. मग ते हळूहळू म्हणत असतात. मग ते म्हणते, बाबा तुम्ही कशाला टेन्शन घेताय, तिला कुठे कळणार आहे मराठी. तोपर्यंत बाबा म्हणतात, अगं तिला थोडं थोडं कळतंय मराठी. आता मी जे काही बोलली आहे ते सगळं आता कळलंय बरं का स्वीटीला. तेवढं स्वीटी म्हणते, मुझे थोडी थोडी मराठी समझ में आती है, लेकिन मैं बोल नहीं पाती, असं ती सांगते. आणि मी तू मग तिच्याकडे अशी अशी वेगळी स्माईल देऊन अशी अच्छा असं म्हणते, मैं अभी आई असं म्हणून आता स्वीटी निघून गेले. आणि मग मी तुला बाबा म्हणतात, अगं काय तू काय केलंस? मग ती म्हणते, अहो मला काय माहिती तिला मराठी समजतंय ते. मग आता बाबा म्हणतात, झालं ना तुझं, तुला हजार वेळा सांगितले ना माणसाशी बोलताना विचार करून बोलत जावं, तपड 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 करायचं नाही नुसतं आपल्या आईसारखं. मग ते म्हणते, ते सोडा, पण तुम्ही पटकन विश्वास ठेवता, तुम्ही पटकन खात्री म्हणजे तुम्ही काय करता, तुम्ही ती आपल्याजवळ राहते कळतंय ना तुम्हाला, असं म्हणून ती तू बाबांना विचारायला जाते. आणि बाबांचं लक्ष नाही आहे. आता स्वीटू आली आहे मकरंदजवळ, मकरंद मकरंद हमें सब कुछ सच सच बताना होगा सबको, ये नाटक अभी मुझे हो नहीं रहा है सहन, असं ती म्हणते. मग तो म्हणतो, क्या हो रहा है? मग स्वीटू म्हणते, अभी दीदी मुझे इंटरव्यू के लिए पूछ रही थी, मुझे इंटरव्यू के बारे में पूछ रही थी और अंकल के साथ भी कुछ उल्टे सीधे बातें कर रही थी. मग ती म्हणते, क्या? मकरंद विचारतो, क्या बोल रही थी? मग ती म्हणते, तर की यही कि मैं घर से भाग कर आई हूँ और तुम सबसे मैं झूठ बोल रही हूँ. मग मकरंद येऊन एकदम म्हणतो, घरून तर पळून आलीच आहेस ना तू, असं म्हटलं ती बघायला लागते. मग कशाला टेन्शन घेते असं म्हणतो विचारतो. मग ती म्हणते, मकरंद यहाँ पे मेरा दम घुट रहा है, ये झूठ मुझसे जान म्हणजे मेरे जान पर बन रही है, कुछ करना होगा आपको. मग ते म्हणते, मकरंद तो रिलॅक्स, काम डाऊन, मैं सोचता हूँ कुछ. मग ते म्हणते, क्या सोचता हूँ, क्या सोचोगे, सोचा जल्दी. मग तो एकदम म्हणतो, तुला जल्दी रेडी व्हायला किती वेळ लागेल? मग म्हणते, क्या नाही माझी मीटिंग आहे तर तू ये. मग ते म्हणतात, तुम्ही तिथे येऊन काय करणार आहे असं ते विचारते. मग ते म्हणते, हम घर में बता देंगे कि आज तुम्हारा इंटरव्यू है और हम घर से बाहर निकल जाएंगे. मग कैसे? अभी तो मैं दीदी से बोलकर आई हूँ कि मेरा इंटरव्यू पोस्टपोन हो गया है और अभी मैं जाकर बताऊंगी मेरा इंटरव्यू है तर वो कन्व्हिन्स नहीं होगी, असं ती सांगत असते. तर मकरंद म्हणतो, तिचं काय लक्षात, तिचं बोलणं काय एवढं मनावर घेतेस, ती सकाळी सांगितलेलं संध्याकाळी विसरून सुद्धा जाते, असं आता मकरंदने सांगितलंय.
आता बघूया पुढे काय काय होतंय ते. ताईसे डरना नाही असं तर सांगितलंय. मग मकरंद म्हणतो, ये देख जॉब इंटरव्ह्यू के लिए जाएंगे ना तब जब बात टालने के लिए जब 2-3 दिन मिल जाएंगे हमको. मग ते म्हणते कैसे? तर तो म्हणतो की रिझल्ट आने के लिए टाइम लग सकता है ना. मग ते म्हणते और एक झूठ. मग ते म्हणते कशाला टेन्शन घेतेस, मी काय नुसता बसून आहे का, असं तो आता विचारतोय मकरंद. मग मैंने तुझे बताया था ना अमेरिकन कंपनी से बात चल रही है, बस 2 दिन और जॉब फाइनल. तर स्वीटी म्हणते और ये सब तुम आप बता रहे हो? मग तो म्हणतो कब बताता यार, पुरा दिवस तर म्हणजे पूर्ण दिवस तर तू आईबाबांबरोबर असतेस, रात्री आई के साथ ही सोती रहती हो तुम दुसरे कमरे में. मग ते म्हणते मकरंद इसीलिए कह रही हूँ. मग तोपर्यंत स्वीटीला ते म्हणतो मी तुला म्हणतोय ना तू चल माझ्यासोबत, इंटरव्ह्यू निपट जाएगा 1-2 घंटे में और त्याच्यानंतर तुला मी दाखवतो ना आमची मुंबई. असं आता मकरंदने स्वीटीला सांगितलंय कितीतरी दिवसात आपण दोघंच भटकलो नाही आहे कुठे. आणि मग त्याच्यानंतर म्हणते मुझे मेरा मंगळसूत्र तो दो. आता मंगळसूत्र दिल्यानंतर तो म्हणतो की हे मंगळसूत्र फक्त घरातनं बाहेर पडल्यावरच घालायचं आहे हां. मग ती म्हणते झूठ बोलने से मेरा दम घुटने लगा है. मग ती म्हणते की I know. मग तो जल्द से जल्द मैं पूरी सिचुएशन से तुम्हें बाहर निकालूंगा, बस थोडा थोडा वक्त और, असं तो म्हणतो. आणि आता मकरंद स्वीटीला इथे पाठवतोय की जा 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 आवरून ये जा, मंगळसूत्र तर दिलेलं आहे पण मंगळसूत्र घरात घालू नकोस, घराच्या बाहेर जाऊन घाल असं त्याने सांगितलंय. आता मकरंद आणि स्वीटीचं नातं कधी सगळ्यांच्या समोर येतंय बघूया आपण, इंटरेस्टिंग होणार आहे सिरियल, तर तुम्ही बघत राहा. तर इथे पोलीस स्टेशनच्या बाहेर काय काय चाललंय बघूया प्रेक्षकांनो. बाबू म्हणतोय तो माई तुमचे खूप उपकार झाले. तर ती डायरेक्ट कान धरते बरं का त्याचा, आधी लागले का वगैरे बघते, तर खूप मारलेलं असतं पोलिसांनी. मग दुखतंय का रे, तर ते म्हणतात की हो, हे बघ तू चोर नाही आहे असं वाटलं म्हणून मी तुला सोडवलं, पण तू जर का चोरी केलीस पुन्हा असं कळलं तर तू आहेस आणि मी आहेस असं म्हणून आई सांगते. आणि म्हणते की माई तुम्ही तुमच्या घरचं जेवण खाऊ घातलंय हो मला, मी ते कसं विसरेन. मग ज्या हाताने मी तुझं जेवण खाऊ घातलंय ना त्या हाताने रट्टे वेळाची वेळ आणू नकोस हा माझ्यावर, असं आईने सांगितलंय आता त्याला. आणि तुझ्यावर मी विश्वास ठेवलाय, विश्वासाला जागणं तुझं काम आहे. आणि मग ती समीरकडनं ना पैसे घेते थोडेसे आणि त्या मुलाला देते, तर तो घेत नसतो. तर तो म्हणतो, आई म्हणते की अरे तुला दुसरी नोकरी लागेपर्यंत हे पैसे तुझ्याकडे ठेव, काळजी करू नकोस आणि भुकेला काहीतरी लागलं तर खा, पण चोरी करू नकोस असं आता आईने सांगितले त्या मुलाला. तर तो आधी पैसे घेत नसतो, नको नको म्हणत असतो, पण नंतर आई त्याला आग्रह करतात तर तो ते पैसे घेतो आईला आणि नमस्कार करतो. मग समीरला पण इथे नमस्कार करतो. नोकरी लागेपर्यंत पैसे ठेवायला सांगितले, खायला प्यायला उपयोगी पडतील, पण चोरी कुठेही करायची नाही अशी त्याला वारंवार ताकीद दिलेली आहे बरं का.
चोरी करायचा विचार जरी मनात आला ना तरी तुमचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येईल असं आता त्याने सांगितले. तो नमस्कार करून वगैरे इथे निघून गेलाय. आणि मग आता समीर म्हणतो, आई अशी कशी ग तू, इतकी माया तू कुठून आणतेस? आईला म्हणजे आई समीरला विचारत असतात की चुकलं नाही ना माझं, तर समीर म्हणतो चुकलं काही नाही, पण खिचडीत एक वाटेकरी वाढला, सगळी खिचडी संपवली ग त्यांनी, असं तो समीर हसत हसत म्हणतो. आणि मग समीरला तो फटका देऊन म्हणते काय रे असं म्हणून असं दोघांचं इथे बोलणं चालू आहे. आणि नंतर आई म्हणते तुला माहिती आहे ना काय आहे ते, तर समीर म्हणतो हो हे आपल्या दोघांचं सिक्रेट आहे, हे मी कुणाला सांगणार नाही असं म्हणून आता समीरनं सांगितले. मग आई म्हणतात हो हे कुणाला सांगायचं नाही, हे आपलं सिक्रेट आहे, अगदी लहानपणी असायचं ना तसंच आपलं हे सिक्रेट आहे असं म्हणून आता या दोघांचं बोलणं झालेलं आहे. म्हणजे त्या मुलाला सोडवलंय, बाकी कोणाला कळता कामा नाही. तर आता घमंडे सीमाला पुढे काय काय सांगतोय बघूया. की सीमाला सांगतोय तो या मॅडम बसा इथे, तर मला सगळ्यात आधी ना जमिनीचे ओरिजिनल पेपर्स चालतील आणि आणले तुम्ही, तर ती म्हणते ओरिजिनल पेपर्स मी तुम्हाला झेरॉक्स देते ना असं म्हणून सांगते. आणि नंतर मग ती म्हणते की ओरिजिनल पेपर्स नाही आहेत आता माझ्याकडे, पण ते म्हणतात आधी पहिल्यांदा आपल्याला झेरॉक्स लागेलच, पण ओरिजिनल फायल्याशिवाय ते व्हेरीफाय कशी काय करणार. मग ते म्हणते ठीक आहे तुम्ही प्रोसेस सुरू करा, मग मी ओरिजिनल तुम्हाला नंतर आणून देते असं आता सीमा सांगते. मग घमंडे तिला प्रोसिजर सगळी सांगतो. असं आहे मॅडम तुम्ही म्हणताय ना तसं नाही चालत, सगळ्यात आधी पहिल्यांदा आपल्याला जमिनीचे ओरिजिनल पेपर्सच लागतील, त्यामुळे आपण पुढे काम करू शकतच नाही. तुम्ही ओरिजिनल पेपर सबमिट करा, जागेची डील फायनल झाली समजा, आणि एवढंच नाही तर तुम्हाला जागेची डील फायनल झाल्यानंतर पहिला 5 लाखांचा हप्ता लगेच मी तुम्हाला म्हणजे चेक देऊन देतो तुम्हाला लगेच, असं तो घमंडे सांगतोय. आणि पहिला 5 लाख म्हटला लगेच इथे चेक डोळे पांढरे झाले बरं का परत, मग असे 5 कोटी आणि आताचे 5 लाख. मग ती म्हणते की ठीक आहे मी आणते पेपर्स. मग घमंडे म्हणतो चेक कुणाच्या नावाने हवा आहे तुम्हाला, तुमच्या मिस्टरांच्या की सासऱ्यांच्या? मग ती म्हणते तुम्ही व्यवहार कोणाशी करताय, तर चेकवरती माझंच नाव टाका ना, सौ सीमा समीर किल्लेदार असं तिनं आता सांगितलंय बरं का घमंडेला. मग घमंडे पण ठीक आहे ठीक आहे म्हणतो आणि ठीक आहे तुमच्या नावानेच करतो, पण तुम्ही ओरिजिनल पेपर्सचं म्हणजे बघा लवकरात लवकर आपल्याला कामाला सुरुवात करता येईल. मग ठीक आहे चालेल असं म्हणून सीमा आता निघून तर जाते ऑफिसमधनं, पण तिच्या चेहऱ्यावर 12 वाजलेत, कारण ओरिजिनल पेपर्स कुठे आहेत हेच तिला माहिती नाही आहे. आता बघूया ओरिजिनल पेपर मिळवण्यासाठी सीमा नवीन अजून काय काय नाटक करणार आहे ते आणि नेमकं काय काय होणार आहे ते. तर आता सार्थक बंगला इथे दिसलेला आहे आपल्याला, घरात काय काय चाललंय बघूया प्रेक्षकांनो. आई इथे काहीतरी स्वयंपाक करतेय बहुतेक, अलेक्सा तिथे फ्रीजवर आहे. तोपर्यंत मकरंद आणि इकडे स्वीटी दोघं जण येत आहेत आणि आईला हाक मारतायत आणि म्हणतायत की आई आम्ही जरा बाहेर जाऊन येतो म्हणून, म्हणजे जरा इंटरव्ह्यू आहे. मग आई आधी म्हणतात तुम्ही कुठं निघालात? मग ती म्हणते, स्वीटी म्हणते की आज मेरा इंटरव्ह्यू आहे. म्हणते आजच काय रे मकरंद, तुम्ही काही बोलला नाहीस मला. मग म्हणते आई अरे या मोठ्या कंपनीचं असंच असतं ना, म्हणजे ते कधीही सांगतात यायला कुठेही. म्हणजे इनफॅक्ट स्वीटीला आज सकाळीच मेसेज आला आहे ना. मग स्वीटी पण म्हणते हो मुझे आज सकाळीच मेसेज आया था, असं ती म्हणते आता. आणि मग आई म्हणतात अरे पण माझी काही तयारी नाही झाली. मग मकरंद म्हणतो तुझी कसली तयारी आली आहे त्याच्यात? मग ते म्हणतात अरे कसं काय, ती पोरगी एवढी इंटरव्ह्यूला चालले, तिला काहीतरी खायला नको का करून द्यायला? तू थांब, मी ना तुला गरम गरम नाश्ता करून देते. मग आई मकरंद म्हणतो अरे आम्ही बाहेर खातो आई, एवढी गडबड करू नको निघायच्या वेळेला, असं ती सांगते. मग आई म्हणते खाऊ बाहेर म्हणजे तूही जाणार आहेस तिच्याबरोबर, असं आता आईनं विचारलंय. आणि स्वीटी आणि मकरंद दोघे एकमेकांकडे बघत राहिलेत. नेमकं काय होणार आहे पुढे, या दोघांचं नातं आईच्या तरी लक्षात येणार आहे का, नेमकं काय काय होणार आहे बघूया. तर उद्याच्या भागात ना आई आणि बाबा इथे बोलतायत आणि बाबा काहीतरी वेगळंच सांगतायत, म्हणजे एवढं समाधानी राहण्याचं रहस्य काय आहे ते आई सांगतायत. काय सांगणार आहे ते उद्याच्या भागात बघूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का. आणि सीमाने ना इथे वेगळीच स्टोरी रचली आहे बरं का, आपले म्हणजे ओरिजिनल पेपर्स कुठे आहेत असं विचारण्यासाठी. नेमकं काय सांगणार आहे सीमा ते बघूया. आणि आई तिला पेपर्स कुठे आहेत हे सांगतील का, सीमाला ते ओरिजिनल कागदपत्र जे काही आहे ते मिळतील का आणि ते ती नारडापर्यंत पोचवू शकेल का? या सगळ्या गडबडीत स्वीटी आणि मकरंदचं नातं कधी समोर येईल हे जाणून घेणं इंटरेस्टिंग ठरणार आहे, त्यामुळे बघत राहा.